पंच प्राध्यापक दिनेश गुंड सर त्यांच्या समेत आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच मारुती तात्या सातव यांच्या मार्गदर्शनाखाली गेली तीन दिवस निपक्षपाती काम करणारे पंचमंडळ या ठिकाणी काम करतायत. यांचंही खऱ्या अर्थाने मनापासून धन्यवाद आहे.
Vaishnavi Kadam Sangli red costume, Pranjali Dhanjol Latur blue costume तयार राहायचं आहे.
तीन माईकचा समन्वय साधा कृपया. पैलवानांना विनंती आहे, आपण मॅटवर यायच्या अगोदर पायामधील, हातामधील, गळ्यामधील गंडा, दोरा सर्व काढून यायचा आहे आणि कास्ट्यूम वरती घालूनच मॅट वरती चढायचं आहे आणि कुस्ती झाल्यानंतर मॅटवरून खाली जाईपर्यंत कास्ट्यूम खाली उतरवायचा नाही. स्वर्गीय खाशाबा जाधव चषक कुस्ती स्पर्धा, राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा उदगीर.
अक्षय पिलाने एकोणऐंशी केजी फ्री स्टाईल. अक्षय पिलाने पुणे जिल्हा रेड कास्टोम.
विनोद Shinkare हात वरती कर, लाल costume Solapur जिल्हा.
Tejas Undavade Ahmednagar blue costume.
विराज राजवडे पुणे जिल्हा निळा कास्ट्यूम कुस्तीला प्रारंभ.
एकशे पंचवीस kilo Bharat Karad Latur red costume. Sunil Karwate Sangli blue costume. Jai Patil Solapur red costume. Mohan Patil Kolhapur blue costume.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्ट्यूम परिधान केला विराज राजवडे पुणे जिल्हा विजयी. नासिर शेख जळगाव निळा कास्ट्यूम, सुदर्शन चव्हाण कोल्हापूर. होय का? ठीक आहे, सॉरी, हा थोडा बदल. नाशिक शेख जळगाव लाल कास्टूम आहे ना, चला. आणि दर्शन चव्हाण कोल्हापूर, बरोबर आहे का ना? निळा कास्टूम. आणि नासिर शेख जळगाव चला ताबडतोब. स्वर्गीय खाशाबा जाधव राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेच्या तिसऱ्या दिवसाला प्रारंभ होत असताना एकोणीसशे बावन्नच्या ऑलिम्पिक स्पर्धेची आठवण होते. एकोणीसशे बावन्न ला हेलसिंकीला झालेल्या ऑलिम्पिकच्या स्पर्धेमध्ये एकमेव कुस्तीमध्ये भारताला पहिलं वैयक्तिक कुस्तीमधलं कांस्य पदक मिळवून देणारे स्वर्गीय.